कालच्या व्हिडिओत आपण Election Commission launches Aadhaar based e sign व्हेरिफिकेशनवर आधारित व्हिडिओ बघितला. आपण या विषयाचे महत्त्व आणि दृष्टिकोन समजून घेतला. आज त्याच्यावर आधारित महत्त्वाचे एम सी क्यू प्रश्न पाहूया. उत्तर डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. Q one. Election Commission of इंडियाने ECINET portal आणि ॲपवर ई साइन फीचर कधी सुरू केला? ए जून दोन हजार पंचवीस, बी सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सी मार्च दोन हजार चोवीस, डी डिसेंबर दोन हजार पंचवीस. क्यू टू. ई साइन फीचरद्वारे voter registration, deletion आणि करेक्शनसाठी कोणत्या प्रकारचे व्हेरिफिकेशन आवश्यक आहे? A PAN based O T P, B passport based verification, C Aadhaar linked phone O T P, D driving licence verification. Q three. ECINET पोर्टलमध्ये किती जुने इलेक्शन कमिशन ॲप्स इंटिग्रेट केले आहेत? ए वीस, बी पंचवीस, सी तीस, डी चाळीस प्लस. क्यू फोर. ECINET सर्वप्रथम कुठल्या निवडणुकीत ऑपरेशनल झाले? ए लोकसभा दोन हजार चोवीस, बी जून दोन हजार पंचवीस पोटनिवडणुका केरळा, गुजरात, पंजाब आणि वेस्ट बेंगाल, सी विधानसभा दोन हजार तेवीस, डी राष्ट्रपती निवडणूक दोन हजार बावीस. क्यू फाईव्ह. आधार ऑथेंटिकेशन प्रक्रिया कोणत्या पोर्टलवर पूर्ण होते? A U I D A I, B N I C, C C D A C, D NITI Aayog. Q six. Aland विधानसभा क्षेत्रात किती बनावट वोटर्स तपासले गेले? ए तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव, बी तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव, सी चार हजार नऊशे चौऱ्याण्णव, डी पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव. क्यू सेवन. प्रिसाइडिंग ऑफिसर्स मतदान केंद्र सोडण्याआधी ई सीनेटमध्ये काय अपलोड करतात? A ballot paper count, B final voter turnout data, C candidate list, D voting machine serial numbers. Q nine. ECINET operational झाल्यामुळे मुख्य सुधारणा काय आहे? ए मतदान पत्रिका छपाई जलद होईल, बी मतदार यादीतील फ्रॉड कमी होईल, सी राजकीय पक्षांना निधी थेट मिळेल, डी उमेदवारांची पात्रता वाढेल. क्यू टेन. पूर्वी फॉर्म सहा, सात आणि आठ भरताना सबमिशन कशावर आधारित होते? A Aadhaar number, B passport number, C EPIC linked phone number, D driving licence number.
उत्तर डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत.